बटाट्यांची लाच मागणारा पीएसआय सस्पेंड झालेला आहे. युपीतल्या कनौजची ही घटना आहे. या संदर्भातील ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झाली आहे. शेतकऱ्यांची दोन किलो बटाट्याची लाच द्यायची तयारी होती आणि त्यानंतर पीएसआय रामकृपाल शेवटी तीन किलोवर राजी झाल्याचं उघड झालेलं आहे आणि या सर्व प्रकारानंतर या पीएसआयचं निलंबन करण्यात आलेलं आहे. युपीतल्या कनौज येथील ही घटना आहे. या संदर्भातील ऑडिओ क्लिप मात्र व्हायरल झालेली आहे. त्यानंतरच हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. बटाट्यांची लाच मागितल्यामुळे पीएसआय सस्पेंड झाल्याची बातमी समोर आलेली आहे. युपीतल्या कनौज मधली ही घटना आहे. या संदर्भातील ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर हा संपूर्ण प्रकार समोर आलेला आहे. बटाट्यांची लाच मागितल्याप्रकरणी पीएसआयचं निलंबन करण्यात आलेलं आहे. पाच किलो बटाट्याची लाच सुरुवातीला मागण्यात आली आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी दोन किलो बटाट्याची लाच देण्यासाठी तयारी दाखवली, मात्र शेवटी तीन किलो बटाट्याची लाच घेण्यावरती हा पीएसआय तयार झाला आणि हा प्रकार सर्व समोर आल्यानंतर याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर या पीएसआयचं सध्या निलंबन करण्यात आलेलं आहे. पीएसआय सध्या सस्पेंड झालेला आहे. उत्तर प्रदेशमधली ही घटना आहे. रामकृपाल असं या निलंबित पीएसआय अधिकाऱ्याचं नाव आहे. पाच किलो बटाट्याची लाच मागणारा पीएसआय अखेर सस्पेंड झालेला आहे.